आजच्या व्हिडिओमध्ये आपण तिळगुळाच्या पापड्या बनवणार आहोत. तर तिळगुळाच्या पापड्या बनवण्यासाठी मी इथे 1 पाव गूळ घेतलेली आहे, अर्धी वाटी तीळ घेतलेली आहे आणि आता त्याचबरोबर आता आपल्याला या गुळाला बारीक करून घ्यायचं आहे. बघू शकता मी चाकूच्या मदतीने हा गूळ बारीक करून घेत आहे. तुम्ही खलबत्त्यामध्ये पण बारीक करून घेऊ शकता. तर चला आता आपण सर्व गूळ बारीक करून घेऊया. त्याबरोबरच आता आपल्याला हे तीळ पण भाजून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवरती मी 5 ते 6 मिनिटं हे तीळ भाजून घेणार आहे. बघू शकता काही वेळानंतर तीळ छान भाजलेले आहेत. आता आपण हे एका प्लेटामध्ये काढून घेऊया. आणि आता आपल्याला याच कढईमध्ये गूळ पण टाकायचा आहे, म्हणजे गूळ छान गरम करून घ्यायचा आहे. गुळाचा आपल्याला पाक बनवायचा आहे, तर त्यासाठी मी आता हा गूळ या कढईमध्ये टाकून घेत आहे. सर्व गूळ टाकून घेतलेला आहे आणि या गुळाला छान असं परततच राहायचं आहे. बघू शकता या प्रकारे सतत असं परततच राहायचं आहे. बघू शकता हा गूळ पिघलायला सुरुवात झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये 1 चमच तेल टाकूया, तुम्ही तूप पण टाकू शकता. आणि पुन्हा याला छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता असं परततच राहायचं आहे. बघू शकता कलर चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. आता आपण हा कम गॅसवरती ठेवूया आणि तोपर्यंत एका ताटाला आपण तेल लावून घेऊया. बघू शकता या प्रकारे मी एक ताट असं उलटा करून घेतलेली आहे आणि त्याला तेल लावून घेतलेली आहे. बघू शकता या प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे. आणि आता इकडे बघा हा गूळ पण कलर चेंज झालेला आहे या गुळाचं पण, याला पण छान असं परतून घ्यायचं आहे. आणि हा पाक रेडी झालेला आहे की नाही तर ते बघण्यासाठी एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि हा गूळ थोडासा इथे टाकायचा आहे. आणि आता बघा गूळ हा थोडा कडक झालेला आहे, म्हणजे आता आपला पाक रेडी झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये तीळ टाकून घेऊया. तीळ टाकून घ्यायचे आहेत आणि छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे. सर्व तीळ टाकून घ्यायचे आणि परततच राहायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परततच राहा 3 ते 4 मिनिटं. आणि त्यानंतर आता आपण ज्या ताटाला तेल लावून ठेवलेला होता त्या ताटावरती हे टाकून घ्यायचं आहे तिळगुळ. बघू शकता या प्रकारे असं टाकून चमच्याच्या मदतीने हे गोल गोल करून घ्यायचं आहे, पसरवून घ्यायचं आहे असं. मी एकदम हा कडक पाक नाही केलेली आहे, पाक थोडा नरम ठेवलेली आहे. पाक नरम ठेवल्यामुळे पापड्या ह्या छान अशा खुसखुशीत होतात, नाहीतर कडक जर पाक केला तर त्या पापड्या कडक होतात, म्हणून मी हे पाक थोडा नरम ठेवलेली आहे. 1-2 मिनिटांनंतर बघू शकता या प्रकारे आपल्याला कापून घ्यायचं आहे. जर तुम्ही पाक कडक कराल तर तो पाक आपल्याला म्हणजे तेव्हाच असं कापून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे, कारण तो पाक लवकरच कडक येतो. आता नरम आहे म्हणून याला कडक यायला वेळ लागतो. तर आता आपण बघू शकता हे असं कापून घेतलेलं आहे आणि याला 15 ते 20 मिनिटांसाठी असंच ठेवायचं आहे. 15 ते 20 मिनिटांनंतर बघू शकता ह्या पापड्या रेडी झालेल्या आहेत, छान अशा खुसखुशीत झालेल्या आहेत. तर आता आपण हे चाकूच्या मदतीने काढून घेऊया.
बघू शकता या प्रकारे आता आपल्याला हे सर्व चाकूच्या मदतीने काढून घ्यायचे आहेत आणि बघू शकता काय खुसखुशीत तिळाच्या पापड्या रेडी झालेल्या आहेत. त्या प्रकारे जर तिळाच्या पापड्या बनवल्या तर तुम्ही म्हाताऱ्या माणसांना किंवा लहान मुलांना पण देऊ शकता, कारण ह्या जास्त कडक नाही झाल्यात म्हणून. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.